नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरली वांगी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं मस्त भाजून झालेलं आहे. आता आपण 1 चम्मच शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण मस्त भाजलेली आहे. 1 चम्मच तीळ भाजून घ्यायचं आहे. तीळ पण छान भाजून झालेली आहे आणि 1 चम्मच बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन पण छान भाजून झालेलं आहे. सगळी कोरडी जिन्नस भाजून झालेली आहे. आता मी वांगे कापून घेते. अशा प्रकारे सगळी वांगी मी कापून घेते. वांगी काळी पडू नये यासाठी पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून वांगी त्यामध्ये थोडा वेळ ठेवायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेली तीळ, शेंगदाणे, कोथिंबीर आणि थोडं जिरं टाकून हे सगळी जिन्नस कोरडी वाटून घ्यायची आहेत. मसाला बारीक वाटून झालेला आहे. अशा प्रकारे मसाला वाटून घ्यायचा आहे. आता या मसाल्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची, गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, भाजून घेतलेलं बेसन टाकायचं. हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. आता हा मसाला वांग्यामध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. मसाला वांग्यामध्ये भरून झालेला आहे. एका कढईमध्ये तेल टाकायचं, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे, एक मोठा चिरलेला कांदा टाकायचा आहे. 2 मिनिट कांदा छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण वांगी टाकून घेऊया. उरलेला मसाला टाकायचा आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जो उरलेला मसाला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. मसाला करपू नये म्हणून त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून झालेली आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. 2 ते 3 वेळ भाजीला छान उकळी आणायची आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून 10 मिनिट भाजी शिजवून घेऊया. भाजी छान शिजलेली आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे आपली भरली वांग्याची भाजी. अशा प्रकारे भाजी करून बघाल, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. Thank you, धन्यवाद, बाय.